की माझं एक काम पाहून दिल्लीमध्ये मिटिंग झाली सगळ्या ओबीसी संघटनांची देशातल्या, आणि त्यांनी मला ओबीसी संघटना म्हणजे अखिल भारतीय असं नाव दिलं समता परिषदेला, मला अध्यक्ष केलं. रामलीला मैदानावर आमची पहिली जाहीर सभा झाली. महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांचा फोटो आणि Chhagan Bhujbal निमंत्रक, आणि ते मैदान भरलं. आणि त्यावेळेला पार्लमेंट सुरू होती, तर येचुरी असतील किंवा पवार साहेब असतील किंवा लालू प्रसाद यादव असतील, कम्युनिस्ट लीडर असतील, काँग्रेस, सगळे आश्चर्यचकित झाले की एवढं मैदान भरलं. त्याच्यानंतर पटनाला गांधी मैदान, सात लाखाचं मैदान, ते भरलं. पंजाबमध्ये गेलो, हरियाणामध्ये गेलो, गुजरातमध्ये गेलो, युपी, मध्य प्रदेश, राजस्थान, आंध्र, गोवा, अनेक राज्यात इथं मोठ्या मोठ्या मिटिंग घेऊन ओबीसीचे प्रश्न मांडले, सगळं काही केलं. इथे सुद्धा केलं. एक लक्षात घ्या, ओबीसीमध्ये ही एक जात नाही आहे, हा एक क्लास आहे, अदर बॅकवर्ड क्लास वर्ग आहे हा. आणि त्या वर्गामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती महाराष्ट्रात आहे. त्यामुळे प्रत्येक जातीचा धनगरांचा नेता वेगळे आहेत, माळ्यांचे वेगळे आहेत, माळी महासंघाचे वेगळे आहेत, सोनारांचे वेगळे आहेत, कुंभारांचे वेगळे आहेत, प्रत्येक लहान लहान जातीचे आपल्याकडे नेते. ह्या सगळ्यांचे मोठ बांधणं कठीण होतं. आणि मग कित्येक वेळा हा जो समाज जो आहे हा गावामध्ये सुद्धा, शहरामध्ये, राजकीय किंवा सामाजिक दुय्यम पातळीवरच आहे.